कप वडी तांदळापासून बनवले भरपूर सारे मेंदू वडे. तर बघू शकता किती भारी रेसिपी आहे, खायला पण चांगली लागते. हे उपवासासाठी बनवलेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी पूर्ण पाहायची असेल तर व्हिडिओ स्किप करू नका. नवीन रेसिपी आहे, वरून कुरकुरीत आणि आतमधून स्पंजी झालेले आहेत. तर चला मग करूया सुरुवात. पण वडीचे तांदूळ घेतलेले आहेत 1 कप एवढे. तर आपण आता हे मिक्सरमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता आपण मिक्सरमध्ये हे थोडे भरडत दळून घेणार आहोत, बघू शकता. तर आता आपण हे एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आपण हे पीठ नाही केलं, थोडं जाडसरच ठेवलेलं आहे. आता आपण बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण याची काढूया उकड. तर आपण उकडीसाठी आपण पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण 1 चमच साजूक तूप घातलेलं आहे. आणि आता आपण फोडणीसाठी जिरं घालूया. जिरं आपण थोडं तडकून देऊया. बघू शकता तडकून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया 1 ग्लास पाणी. पाणी टाकून झालेलं आहे. आता आपण अर्धी वाटी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आपण इथं उपवासाचं मीठ वापरलेलं आहे, तुम्ही साधं मीठही वापरू शकता. आणि आपण मिरची टाकलेली नाही, कारण की लहान मुलांसाठी मिरची तिखट लागते म्हणून. आणि शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे. तर आपण त्याच्यामध्ये टाकूया आपण वडी तांदळाचे पीठ करून घेतलेलं आहे ते. गॅस बारीक करून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता. तर आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. तर आपण 4 ते 5 मिनिटासाठी झाकण देऊन असंच ठेवणार आहोत. आपण गॅस बंद करून घेतलेले आहे. आता आपण उकडलेला बटाटा घेतलेला आहे, एक मोठा बटाटा घेतलेला आहे मी. तो आपण चांगला किसून घेणार आहोत, बघू शकता. तर आता आपण एका प्लेटमध्ये मेंदूवड्याचं पीठ आहे ते काढून घेऊया थंड होण्यासाठी. तर आता आपलं काढून झालेलं आहे पीठ. त्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत बटाटा उकडलेला. मिक्स करून घेऊया. तुम्हाला ही माझी आजची व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही माझी व्हिडिओ फेसबुक चॅनलवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्यातून थोडासा पिठाचा गोळा घेऊया आणि आपण त्याला गोल गोल करून अशा प्रकारे आपण mendu vada शेप तयार करून घेतलेला आहे. बघू शकता, सर्व वडे असेच बनवून घ्यायचे आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होते. बघू शकता, तयार झालेले आहेत आपले मेंदू वडे. आता आपण त्याला फ्राय करायला घेऊया. पण एका कढाईमध्ये तेल ठेवलेलं आहे तापत. आता आपण मेंदू वडे टाकून घेऊया त्याच्यामध्ये. तेल चांगलं कडकडीत तापलं पाहिजे. नंतर गॅस थोडी बारीक करून मेंदू वडे टाकून घ्यायचे. आता आपले सर्व मेंदू वडे टाकून झालेले आहेत. आता आपण गॅस फुल फास्ट करून घेतलेले आहे. गॅस फास्ट केली नाही तर फुटून जातील वडे, म्हणून गॅस फास्ट करून घ्यायची. तर बघू शकता, तयार आहेत आपले मेंदू वडे. दोन्ही बाजूनी पलटी करून झालेले आहेत आपले. तर तयार आहे आपला वडा, बघू शकता. जास्त वेळ लागत नाही या रेसिपीला, झटपट होते. तर आता आपण काढून घेऊया मेंदू वडे. तुम्ही ही रेसिपी बनवून एकदा बघा, कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तयार आहेत आपले मेंदू वडे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. बघू शकता, बाहेरून कुरकुरीत आणि आतून स्पंजी होतात, खायला जाम भारी लागतात. तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, टोमॅटो केचप, आपली उपवासाची चटणी, नारळाची चटणी. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. बाय.